नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही आलेलो आहे गावाकडे. म्हटलं चला गावाकडचं एक नवीन ब्लॉग तयार करून दाखवूया. तर मित्रांनो, वरती जे दिसतंय ते आहे माझं गाव शिंदोडी म्हणून संगमनेर तालुक्यात आहे. आणि खूप सुंदर असा माझ्या गाव गावाचा परिसर आहे हा. आणि हे आहे माझं घर. आणि घराच्या बाजूला आहे खूप सुंदर अशी झाडे. आणि घराच्याच बाजूला उंच डोंगर देखील आहे. आणि डोंगरावरून मी हा व्हिडिओ शूट करत आहे. डोंगरावरून खूप चांगल्या पद्धतीचा सीन येतो येतो आहे.
ही आमची घोडी चरायला सोडली.
आणि इकडे वडील घोडे रानात चरण्यासाठी सोडायला गेलेले आहेत. तर मित्रांनो, दहावीला असताना मी दोन हजार आठ नऊमध्ये ही घराच्या बाजूला लावलेली झाडी आहेत. त्यावेळेस आमचं घर देखील छपराचं होतं, साधं एकदम. तर आत्ता नऊ दहा वर्षापूर्वी हे घर मी आम्ही बांधलेलं आहे वडिलांनी. तर मित्रांनो, वडील आलेले आहेत घोड्यांना सोडून रानातून आणि जनावरे सकाळीच चारा खातात. मित्रांनो, नेहमी गावाकडे आ मी आलो की सुट्टीला घरच्यांना शेतात काम करण्यासाठी मदत देखील करतो. आणि इकडे चाललं आहे आईचं काम सकाळीच झाडलोटीचं.
आवरलं का?
आणि माझ्या मुलांना झाली आहे घाई मामाच्या गावाला जायची. तर बघूया आपण तयारी कुठपर्यंत आली त्यांची. तर चला बघूया. आणि लवकरच त्यांना त्यांच्या मामाच्या गावाला सोडून येणार आहे मी.
आवरलं का? आवरलं?
तर चाललेली आहे त्यांची आवरावर.
चालू करा गाडी, चालू करा. हां हां, बघ हे कुत्र नानी <laughs> पायाने मला हे करत आहे. हा ए चंक्या, बांट्यान चंक्या. आय काय म्हणते, दिवाळीला जायचं का?
हा कुठं
दिवाळीला जायचं ढोकीला?
जाई गेलं तर जाई, नाही तर राहिले.
हा.
तर मित्रांनो, आजीला बऱ्याच दिवसाची इच्छा आहे की माहेरी जाऊन एकदा भाच्यांना आणि भावाच्या नातवांना सर्वांना एकदा भेटून यावं. तर मित्रांनो, आजीला एक दिवस नक्कीच मी घेऊन जाणार आहे माहेरी आजीच्या भेटण्यासाठी. आजीची इच्छा आहे तर ती मी लवकरच पूर्ण करणार आहे. कारण आजीचं आता वय भरपूर झालं आहे, त्यामुळे आजीला प्रवास होत नाही. त्यामुळे आजीला नेणं तिकडे खूप थोडं कठीण आहे तसं. तर एक दिवस नक्कीच मोठी गाडी करून आजीला तिच्या माहेरी माहेर बघण्यासाठी एकदा घेऊन जायचंच आहे. तर तोही व्हिडिओ तुम्हाला मी लवकरच तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर मित्रांनो, असं अशा पद्धतीने हे माझं घर. आणि तर मित्रांनो, गावाकडचं वातावरण म्हणजे एकदम भारीच मित्रांनो. कसंही असो, साधं सिंपल आपलं घर असो, साधं पत्र्याचं का होईना, पण मित्रांनो गावाकडचं वातावरण हे नक्कीच भारीच असतं मित्रांनो. ते हल्लीच्या काळामध्ये गावाकडची लाईफ म्हणजे खूपच भारी मित्रांनो. शहरापेक्षा गावाचं वातावरण आणि गावाच्या सगळ्याच गोष्टी जीवन जगण्यासाठी खूपच भारी. तर मित्रांनो, आपण लवकरच वर्क फ्रॉम होम काम घेणार आहे आणि घरूनच आपण काम करणार आहे ऑनलाईन पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आपला बिझनेस हा मोठा करून चांगल्या पद्धतीने डेव्हलप करणार आहे आणि दुग्ध व्यवसाय वाढवणार आहे खूप चांगल्या पद्धती.
का I T इंजिनियर गिनी गाव गिनी गावात घेऊन ये ना एक दोन पेंड्या भावा हे दोन गाडी काय तुला पेंड्या गाडी नाही जमत.
तर हा होता माझा चुलत भाऊ, लहान्या चुलत्यांचा मुलगा. माझे चुलते आणि वडील एकत्रच आहे. तर चुलते बकराचा व्यवसाय सांभाळतात आणि वडील शेती बघतात. तर मित्रांनो, ही आहे आमची मेंढरं. सकाळच्या वेळेस आम्ही बाहेर काढून त्यांना शेडमधून बाहेर काढून इकडे कोंडतो. हे बघा, आमचे आहेत बकरं, खूप सुंदर असे मेंढरं आहेत आणि त्यांना आता चरायला देखील खूप चांगल्या पद्धतीचा चारा झालेला आहे रानात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने
मस्त गिनी गावात आहे हिरवं चाललंय तोडायचं काम, जनावरांना चारा. ही झाडं आहे मस्त नारळाची झाडं, खूप नारळी असतात याला, या झाडांना. चिक्कू देखील आहे. भरपूर झाडं वेगवेगळ्या प्रकारची लावलेली आहे आपण. तेव्हा तुम्हाला हे बघा, ही नारळाची तर आहेच, चिक्कू आहे, मस्त चिक्कू आले तिला. दोन तीन चिक्कूची झाडं आहेत. इकडं लिंबाची झाड आहे, इकडं लिंबुनी आहे, मस्त लिंब असतात तिला. केळाची झाडं, केळं आत्ताच उतरवले, केळं आले होते तरी अजून एक आहेच आहे. एक लंगर पिकानच पंधरा दिवसांनी. इकडे नारळीची झाडं सुंदर, खूप उंच गेलेली झाडं आहेत.
इकडं आंब्याचं झाड आहे, आत्ताच आहे, आत्ताचंच झाड आहे, एक वर्षाचं, एक दीड वर्षाचं, पण खूप टपाटप ते मोठं झालं आहे. ही बारकाली आंब्याची झाडं आलेली आहेत, ही होतीलच मोठी. इकडं घर आहे, हे फुलांचं झाड आहे मस्त. इकडे चल, इकडे इथं असं फिर, अशी गोल फिर. इकडे इकडे इकडे, इथं इथं बाहेर बाहेर बाहेर. हम्म. हम्म, फिरा. लाईट लवकरच गेली वाटत आहे ना.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने जनावरांना चारा घालायचा आहे आणि चारा खाऊन झाल्यानंतर त्यांना पाणी पाजून शेडमध्ये बांधून टाकायचं आहे. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.